महाराष्ट्रात पुणे अहमदनगर छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्गावर तसंच पुणे मुंबई शिक्रापूर या मार्गावर रहदारीची समस्या मोठी आहे. यावर तोडगा काढण्यासाठी तळेगावपासून चाकण शिंगणापूरपर्यंत नव्या उन्नत मार्गाचा आराखडा तयार झाला असून लवकरच त्या आराखड्याला मंजुरी दिली जाईल, असं केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत सांगितलं. या संदर्भातल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलं. तसंच पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा राष्ट्रीय महामार्गावरचा पट्टा द्रुतगती मार्ग बनवण्याचा विचार आहे, असंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रातल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मदतीनं हे काम केलं जाईल. तसंच यामुळे या भागाचा औद्योगिक विकास होईल. तसंच पुण्यातील रिंग रोडला जोडरस्ता तयार होईल, त्यामुळे रहदारीची समस्या कमी होईल, अशी माहिती गडकरी यांनी यावेळी दिली.
हमने तळेगांव से लेकर चाकण शिंगणापुर तक हमने एक नए प्रकार का एलिवेटेड रोड का डिजाइन तैयार किया है. डीपीआर तैयार हुआ है और बाहर दिल्ली में मंजूरी के लिए आया है. जल्दी उसको मंजूर करने का काम करेंगे. और उसके साथ साथ पुणे अहमदनगर औरंगाबाद ये जो हमारा राष्ट्रीय महामार्ग है, इसके ऊपर भी ट्रैफिक बहुत ज़्यादा है और वहाँ भी हम लोग जल्दी ही एक पुणे से औरंगाबाद एक नया एक्सप्रेस हाईवे, नई अलाइनमेंट ग्रीन हाईवे बना रहे हैं. जल्दी ही आने वाले समय में दोनों प्रॉब्लम सॉल्व होंगे और इसमें पुणे के रिंग रोड को उसको कनेक्टिविटी मिलेगी और उसके कारण ट्रैफिक जाम कम होगा.
लोकसभेत आज विधी आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांच्या नियुक्ती आणि सेवा अटींबाबतचं विधेयक 2023 मांडलं. या नियुक्तीसंदर्भात संसद कायदा करेपर्यंत सर्वोच्च न्यायालयानं तात्पुरती व्यवस्था केली होती. त्यामुळे सरकारनं आता या संदर्भात विधेयक आणलं आहे. न्यायालयानं नियुक्तीसंदर्भात केलेल्या समितीमध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीश यांचा समावेश होता. सरकारच्या विधेयकात सरन्यायाधीशांच्या ऐवजी केंद्रीय मंत्री असण्याची तरतूद आहे. राज्यसभेनं गेल्या आठवड्यात हे विधेयक मंजूर केलं आहे. लोकसभेतून खासदार दीपक बैज, DK Suresh आणि नकुल नाथ यांना निलंबित करण्यात आलं आहे. गैरवर्तणुकीबद्दल त्यांना निलंबित करण्याचा प्रस्ताव संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी मांडला. त्यावर पीठासीन रमादेवी यांनी आवाजी मतदान घेऊन प्रस्तावाच्या बाजूनं निकाल आल्याचं जाहीर केलं.